नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण अडोतीस साईजच्या ब्लाऊजची नवीन पद्धतीची जी आपली सगळ्यांची आवडती पेपर कटिंग आहे ती बघणार आहोत. कटोरी ब्लाऊजची आपला अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे. हा व्हिडिओ एका ताईंनी कमेंट करून सांगितलेलं, त्यांना अडोतीस साईजचं परफेक्ट असं नवीन पद्धतीचं पेपर कटिंग हवं आहे त्यांचं, त्यामुळं हा मी व्हिडिओ तयार करत आहे. आता बघा, इथं प्रत्येक वेळेस आपण काय करत असतो, छोटी कटोरी आणि मोठी कटोरी, तर ह्यामध्ये आपण एकदम परफेक्ट अशी डायरेक्ट कटोरी वाढवत असतो. त्यामध्ये काय काय बदल करायचे असतात डायरेक्ट कटोरी वाढवताना, पेपरवरती काय बदल करायचे असतात, ही पद्धत तुम्ही डायरेक्ट कपड्यावरती वापरू शकता. पण तर जर तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्ही काय करायचं आहे, अगोदर पेपरवरती प्रॅक्टिस करून नंतर तुम्ही कपड्यावरतीही कट करू शकता. पण लगेच तुम्ही कपड्यावरती ट्राय करायचं नाही अजिबात, कारण काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळं अगोदर तुम्ही पेपरवरती प्रॅक्टिस करायची आहे. खूप छान पद्धत आहे. ते चॅनलला व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला एक लाईकही करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला ह्यामध्ये जे काही पॉईंट आहेत महत्त्वाचे, कुठं बदल किती करायचा, काय बदल करायचे ते मी तुम्हाला ह्यामध्ये सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, इथं आपण उंची आहे आपली अडतीस साईजचा ब्लाऊज आहे. इथं मी तुम्हाला जी मापे लिहून दिले दाखवली आहे तीच मापे आपली ब्लाऊजची आहेत. यामध्ये फक्त तुम्ही उंचीमध्ये बदल करायचा आहे आणि समोरील आणि पाठीमागच्या गळ्यामध्ये तर अशीच आपली मापे असतात. समोरील गळाही असाच असू शकतो, फक्त तुम्ही बदल करायचा आहे तर तुमचा गळा जर कमी जास्त असेल पाठीमागचा त्यामध्ये आणि उंचीमध्ये. अडतीस साईजचा ब्लाऊज आहे आपला, उंची आहे तेरा अधिक एक इंच चौदा, शोल्डर तीन इंच आहे. गळा रुंदी आपण इथं स अडीच इंच घेणार आहोत, गळा रुंदी अडीच इंच, मुंडा आपला सहा इंच, समोरचा गळा पण आपला साडेपाच आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन आणि पाठीमागचा गळा आहे पाच इंच. अशा प्रकारचं आपलं हे ब्लाऊजचं माप आहे. आता बघा, आपण ह्याच मापावरून ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. बघा, इथं आपण उंची घ्यायची आहे चौदा इंच, इकडेही आपण चौदा इंच उंची घ्यायची आहे आणि जो एक्स्ट्रा पेपर आहे तो आपल्याला कट करायचा आहे.
बघा आपलं हे आपण जे एक्स्ट्राचं आहे ते कट केलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण ह्यामध्ये काय बदल करायचे असतात हे मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर बघा आपला अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे उंची घेतल्याच्या नंतर आता आपण ह्यामध्ये बदल काय करायचा आहे तर अडो अडतीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण इथं इकडल्या साईडला एक एक दीड दीड इंच सोडून घेणार आहोत. का सोडून घेणार आहोत तर आपल्याला कटोरी वाढवण्यासाठी जे हे अंतर पाहिजे असतं त्यामुळे आपण इकडल्या साईडला दीड दीड इंच अंतर सोडणार आहोत. आणि हे दीड इंचाचं अंतर सोडल्याच्या नंतर आपण पुढची मापे टाकायचे आहेत. आणि पाठीमागचा ज्यावेळेस भाग आपण कट करू त्यावेळेस आपण हे दीड इंचाचं जे अंतर आहे ना ते आपण कट करून घ्यायचं आहे. फक्त हे अंतर आपण समोरील भागासाठी वाढवणार आहोत. हाही पॉईंट महत्त्वाचा आहे. म्हणजे हे दीड इंचाचं जे अंतर आहे ते फक्त आपलं समोरील भागासाठी आहे, पाठीमागच्या भागासाठी नाही. आणि हे दीड इंच अंतर वाढवलेलं आहे त्याच्या पुढं आपल्याला मापेही टाकायचे आहेत. हे पॉईंट जे आहे ते तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. ह्याच्यासमोर आपल्याला आता मापे टाकायचे आहेत. हे अंतर आपल्याला कटोरी वाढवण्यासाठी फक्त पाहिजे आहे. तर आता आपण इथं गळा रुंदी घ्यायची आहे अडीच इंच, शोल्डर आहे आपलं तीन इंच. आता आपण ज्या ठिकाणी गळा रुंदी घेतलेली आहे त्या ठिकाणी आपण समोरील गळ्याचं माप टाकूयात. आता ह्यामध्ये आपले समोरील आणि पाठीमागचा दोन्ही भाग तयार होत आहेत. डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे आपण. बघा आपण इथं सहा इंच घ्यायचा आहे समोरील गळा आणि इथं इथंही आपण गळा रुंदी अडीच इंच घेतली तर इथंही आपण गळा रुंदी अडीच इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे पॉईंट जे आहे दोन्ही जोडायचे आहेत आपल्याला. इथं हा पॉईंट जोडल्याच्या नंतर आता आपण समोरील गळ्याला आकार द्यायचा आहे. तुम्ही समोरील गळ्याला जास्तही आकार द्यायचा नाही, गोल जास्त म्हणजे काय होतं, जास्त जर पसर आकार दिला तर कटोरीचा समोरचा भाग पसर होतो, त्यामुळे जास्त पसर आकार द्यायचा नाही अजिबात आपण. त्याच्यानंतर आता आपण इथं मुंडा घ्यायचा आहे. आपला मुंडा किती आहे, आपण सहा इंच आहे. आपण जे मापे आहे ते लिहून आपल्यासमोर ठेवायचे आहेत, त्याच्यानुसार आपण माप काढायचं आहे सहा इंच. मग इथंही आपण तीन इंच बघायचं आहे आलेला आहे का. हे कारण काय बघायचं म्हणजे कमी जास्त अंतर होऊन आपलं मेजरमेंट चुकू नये त्यासाठी आपण डबल माप बघायचं आहे. आता आपण आपला अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण इथं साडेनऊ इंच घेणार आहोत आणि दीड इंच शिलाई मार्जिन म्हणजे अडोतीसचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच.
आता आपलं हे शिलाई मार्जिन आणि हे आपलं फिटिंग जी टीप असते ती सरळ पट्टीने ओढायची आहे, क्रॉस नाही ओढली तरीही चालतं. आता आपलं आकार द्यायचा आहे मुंड्याला. पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी आपण दीड इंच घेत असतो, समोरील मुंड्याला आकार देताना आपण एक इंच घेत असतो. अशा पद्धतीनं हे झालं पाठीमाग समोर. हे बघा, हा जो पॉईंट आहे अगोदर आपण किती घेतलं, दीड इंच, पाठीमागच्या मुंड्यासाठी दीड इंच, समोरील मुंड्यासाठी एक इंच. लगेच आपण लाईन आखून घ्यायची आहे. आता मुंड्याला आकार कसे द्यायचे ते बघूयात. आता आपण बाहेरच्या मुंड्याला म्हणजे पाठीमागच्या मुंड्याला आकार देताना वरच्या साईडपासून येऊन आपल्याला फक्त आपल्याला जितकं जिथपर्यंत आपण शिलाई मार्जिन घेतलेला आहे ना तिथपर्यंत आपल्याला फक्त मुंड्याला आकार द्यायचा असतो, त्याच्या पुढं नाही. वरतून यायचं आहे गोल आकार देत देत आणि अशा पद्धतीनं इथपर्यंत आपल्याला जितका म्हणून आपल्याला हा पॉईंट असं मार्क करून घ्यायचा आहे आणि इथपर्यंत आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे. आणि दु म्हणजे समोरील मुंड्याला आकार देताना आपण इथून यायचं आहे, इथून आल्याच्या नंतर आपल्याला सहज पद्धतीनं असा आकार द्यायचा आहे इथपर्यंत. म्हणजे हे अंतर असं व्यवस्थित आलं पाहिजे आणि हा गोलाकारही व्यवस्थित आला पाहिजे. हा जर गोलाकार व्यवस्थित नाही आला तर तुम्हाला मुंड्यामध्ये घोळ पडतात. दोन तीन ताईंच्या मला कमेंट आलेल्या आहे की ताई मुंड्यामध्ये खूप सारा घोळ पडतो, तर तुम्ही अशा पद्धतीनं मुंड्याला आकार देत नसाल त्यामुळे तुमचा मुंड्यामध्ये घोळ पडतो. हे बघा, हे परफेक्ट असं गोलामध्ये गोलमध्ये आकार आला पाहिजे. तुम्ही काय करायचं आहे, अशा पद्धतीनं मुंड्याला आकार द्यायचा आहे. इथून खाली जायचं आहे इथपर्यंत आणि समोरील मुंड्याचा आकारही इथपर्यंत आला पाहिजे. बघू शकता एकदम गोलमध्ये आपण इथं मुंड्याला आकार दिलेला आहे. हा असा जर मुंड्याला आकार दिला तर अजिबात मुंड्यामध्ये घोळ पडणार नाही. आता झालं आपलं हे. आता आपण खालच्या साईडनं दोन इंच अंतर सोडायचं आहे. आता ह्यामध्ये आपली क्रॉसपट्टी जी असते ते निघत नाही. मी तुम्हाला दुसरी क्रॉसपट्टी काढून दाखवते. इथं आपलं क्रॉसपट्टी निघत नसतं, आपण इथं कटोरी वाढवतो डायरेक्ट, त्यामुळे इथं आपली क्रॉसपट्टी अजिबात तयार होत नाही यामध्ये. बघा आता आपण काय करायचं आहे, जे आपण दोन इंच अंतर सोडलेलं आहे ना त्याच्यावरती आणखीन आपल्याला दोन इंचावरती मार्क करायचा आहे. म्हणजे आपण दोन इंच अंतर घेतलं, मार्क केला इथं, मग त्याच्यानंतर वरती दोन इंच अंतर घेऊन मार्क करायचा आणि पट्टीनं हे जोडायचं आहे. म्हणजे हे आपलं कटोरी तयार होत आहे इथं.
आणि आता आपण इथं कटोरी कशी वाढवायची म्हणजे राऊंड घ्यायचा असतो. कटोरी राऊंड घेऊन आपण इथं कटोरी वाढवत असतो. साईजनुसार कटोरी राऊंड हे आपला बदलत असतो. प्रत्येक साईजसाठी कटोरी राऊंड हा वेगळा वेगळा असतो, म्हणजे साईजनुसार आपला कटोरी राऊंड बदलत असतो. अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईज प्रत्येक साईजसाठी आपला कटोरी राऊंड बदलत असतो. आता आपला इथं आठ साय म्हणजे अडतीस साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळं आपला इथं कटोरी राऊंड येतो आठ इंच. मग आठ इंच कसं घ्यायचं बघा, इथं आपण दोन इंच अंतर सोडलं, त्याच्यावर दोन इंचावरती मार्क केला आणि तिथं आपण पॉईंट देऊन हे क्रॉसमध्ये जोडून घेतलं ना, त्याच ठिकाणी आपण आठ इंचाला मार्क करायचा आहे आणि क्रॉसमध्ये आपण असा टेप धरायचा आहे. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये एकदम क्लिअर, असा क्रॉसमध्ये टेप धरायचा आहे आणि इथं मार्क करायचा आहे अशा पद्धतीनं. हा झाला आपला कटोरी राऊंड. म्हणजे अडतीस साईजच्या ब्लाऊजसाठी आपण आठ इंच कटोरी राऊंड घेत असतो. अशा पद्धतीने क्रॉसमध्ये घ्यायचा आहे. हे सरळ इथं असं सरळ लाईनवरती पॉईंट काढायचा आहे आपल्याला. हे झालं आपलं आठ इंचाचा कटोरी राऊंड. आठ इंचाचा कटोरी राऊंड घेतल्यानंतर आपल्याला ह्याचा मध्य पाहिजे असतो. त्याच्या अगोदर आपण हे पट्टीनं मार्क करायचं आहे क्रॉसमध्ये. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्याचा मध्य काढायचा आहे. मध्य काढायचं काय करायचं, आठचा मध्य येतो चार इंच. मग चार इंचवरती मार्क करायचं, किंवा तुम्ही तुम्हाला असं जमत नसेल तर टेप असा फोल्ड करायचा आहे आणि अशा पद्धतीने मध्य काढायचा असतो. असंही आपलं बरोबर अंतर येतं. इथं मार्क केल्यानंतर आता आपला खालच्या साईडला आपण दोन इंच अंतर घ्यायचं आहे. म्हणजे आपला हा झाला कटोरी पॉईंट. कटोरी टक्स जो असतो तो आपला कटोरी टक्स येण्यासाठी हे पॉईंट आहेत आपले दोन इंच. मग आता हेही पॉईंट आपण पट्टीने मार्क करू. पट्टीने मार्क करायचं, त्यामुळे काय होतं आपले जे पॉईंट आहे ते सरळ येतात, त्यामुळे नेहमी तुम्ही पट्टीचा वापर करायचा आहे. आता बघा इथून घेतल्याच्या नंतर आता आपण इकडल्या साईडला दोन इंच अंतर घ्यायचं आहे. एक इंचाचा मुंड्याला जिथं आकार दिला तिथून तुम्ही दोन इंच अंतर घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि आता बघा मार्क गोल आकार कसा द्यायचा, हे अंतर इथं आहे, हा पॉईंट इथं घ्यायचा आणि इथून आपल्याला जिथून आपण गळ्याला आकार दिला आहे ना तिथून आपल्याला अशा पद्धतीनं मार्क करत जायचं आहे. आणि बघा इथपर्यंत मार्क करून आपल्याला सहज पद्धतीनं इथं राऊंडला यायचं आहे. म्हणजे कटोरी जी आहे ती आपली गोल येते एकदम, असं आपण इथं असं गोल आकार द्यायला यायचं आहे. म्हणजे काय होतं, जी कटोरी जी आहे ती आपली एकदम गोल येते.
मी तर तुम्हाला मार्क डार्क करून दाखवते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजतं. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला कटोरीचा आकार द्यायचा आहे. बघू शकता इथं तुमची तुम्ही आपली परफेक्ट अशी इथं कटोरी तयार झालेली आहे आणि हा समोरील भाग आहे आणि पाठीमागचाही भाग आपला तयार आहे. यामध्ये मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं काय करायचं आहे बदल आणखीन एक वेळेस तुम्हाला पूर्ण मी समजावून सांगते. मेजरमेंट आपला अडतीस साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे उंची आपण तेरा इंच घेतलं, शिलाई मार्जिनसाठी एक इंच चौदा. त्याच्यानंतर गळा आपल्याला काय करायचं आहे, दीड इंच अंतर सोडायचं आहे. अडतीस साईजच्या ब्लाऊजसाठी आपण दीड इंच अंतर सोडत असतो. जे साईजनुसार हे अंतरही बदलत असतं त्याच पद्धतीनं कटोरी राऊंडही बदलत असतो. मग अडीच इंच गळा रुंदी, शोल्डर घेतलेला आहे आपण तीन इंचाचं, मुंडा सहा इंचाचा, मुंड्याला आकार कसा परफेक्ट द्यायचा हेही सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला दोन इंच अंतर सोडायचं आहे, त्याच्यावरती दोन इंचावर मार्क करून हे पॉईंट जोडायचे आहे. त्याच्यानंतर क्रॉसमध्ये ह्या सरळ रेषेवरती इथं टेप ठेवून हे क्रॉसमध्ये इथंपर्यंत आठ इंच कटोरी राऊंड द्यायचा आहे. आठ इंच कटोरी राऊंड दिल्यानंतर त्याचा मध्य काढायचा, मध्य काढून खालच्या साईडला दोन इंच घ्यायचं. दोन इंच घेतल्याच्या नंतर हे पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडायचं. त्याच्यानंतर आपण जिथून गळ्याला आकार दिला तिथून इथपर्यंत जोडायचं. त्याच्या अगोदर मुंड्याला समोरचा आकार दिलेला आहे तिथून इथपर्यंत दोन इंच घ्यायचं आणि हे गोलमध्ये मार्क करायचं आहे. अशा पद्धतीने आपली ही कटिंग आहे. आता बघा आपण हे कट करूया. आता इथं समोरचा आणि पाठीमागचा भाग आहे. तर कट करताना अगोदर आपण बाहेरचा मुंडा कट करायचा आहे आणि हा आपला पाठीमागचा भाग आहे, साईडला ठेवूया थोडा वेळ. आणि अगोदर आपण मुंड्याचा समोरचा भाग कट करायचा आहे. महत्त्वाचे पॉईंट असतात ते आपण विसरतो, त्यामुळे मुंड्यामध्ये घोळ पडतो. हा पॉईंट कट करायला अजिबात विसरायचा नाही. बघा किती व्यवस्थित असा गोलमध्ये आपला हा आकार आहे. आता गळा रुंदी दिलेली आहे, तिथून आपण हे कट करायचं आहे.
बघा एकदम व्यवस्थित अशी आपली कटोरी तयार आहे. आपल्याला आपण कटोरी वाढवली नाही किंवा काहीही केलेलं नाही, लगेच आपली डायरेक्ट कटोरी वाढलेली तयार झालेली आहे. हा भाग एकमेकावरती ठेवायचे दोन्ही कोणी आणि जे कमी जास्त अंतर असेल झालेलं असतं ते आपल्याला कट करून समान करून घ्यायचं आहे. आणि टक्स द्यायचा किती, बघा आपण हा जो टक्स असतो तो वरचा तो अडीच इंचाचा द्यायचा असतो आणि दोन्ही मिळून आपल्याला दीड इंच पाहिजे असतं. म्हणजे इकडल्या साईडला आपण पाऊण इंच घ्यायचं आहे अंतर, इकडल्याही साईडला पाऊण इंच घ्यायचं आहे. म्हणजे आपला टक्स जो असतो तो दीड इंचाचा टक्स असतो, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे पाऊण पाऊण इंच अंतर घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपलं दीड इंचाचं अंतर बरोबर होतं. अशा पद्धतीनं हा टक्स घ्यायचा आहे आपला कटोरीचा. बघा अशा पद्धतीनं आपली कट परफेक्ट अशी कटोरी तयार झालेली आहे. इथं तुम्ही बघू शकता एकदम कटोरी गोलही येते आणि आपल्याला जास्त वेळही वायाला जात नाही कटोरी कट करताना. कटोरी छोटी मोठी आपण न करता डायरेक्ट कटोरी वाढवलेली आहे. ही बघा परफेक्ट असं समोरचं माप तयार आहे आपलं. आता आपण पाठीमागच्या भागाची कटिंग करूयात. पाठीमागच्या भागाची कटिंग करताना आपण जे दीड इंच अंतर सोडलेलं आहे ते दीड दीड इंचाचं अंतर अगोदर आपण मार्क करून कट करायचं आहे आणि मग आपण इथं गळा रुंदी देऊन बघा आता आपण अडीच इंच गळा रुंदी घेत घेतलेली आहे. मग आपण इथं अडीच इंचावरती मार्क करायचा. खालच्या साय आता आपला पाठीमागचा गळा गळा उंची न घेता अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे, तुमचा ब्लाऊजचा जो पाठीमागचा जितका भाग आहे त्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे फक्त शिलाई मार्जिन मिक्स करून पाच इंच घ्यायचं, म्हणजे साडेचार इंच आहे आपलं, पाच इंच आपण इथं घेतलेलं आहे. म्हणजे खालच्या साईडनी जो कमरेतला तुमचा ब्लाऊजचा भाग असेल तो घ्यायचा, त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करायचा, म्हणजे आपलं ब्लाऊजची पाठीमागील गळ्याची उंची येते.
आणि इथं आपल्याला गळा रुंदी द्यायची आहे, सॉरी गळ्याला आकार द्यायचा आहे. तुम्ही जसा पाहिजे तसा तुम्ही गळ्याला आकार देऊ शकता, चौकोनी पण ठेवू शकता किंवा गोल आकार पण देऊ शकता. बघा, तुम्हाला जर गळ्याला आकार द्यायला जमत नसेल तर गळ्याचे व्हिडिओ अपलोड आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला ह्याच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आपला पाठीमागचा भाग तयार आहे, ही आपली कटोरी आणि आपला हा समोरचा भाग. आता आपण क्रॉसपट्टी तयार करूया, कारण आपली इथं क्रॉसपट्टी तयार होत नाही, त्यामुळे आपण इथं दुसरी क्रॉसपट्टी काढूया. आता क्रॉसपट्टी किती काढायची बघा, जितकं आपलं हे माप आहे ना तेवढी आपल्याला क्रॉसपट्टी पाहिजे असते. म्हणजे कमरेचं जितकं माप आहे, आपण काय केलेलं आहे इथं गळा रुंदी म्हणजे छातीचा चौथा भाग, आपलं आठ अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळं बघा तसं जर जमत नसेल तर इथं काय करायचं, किती साईजचा ब्लाऊज आहे अडोतीस साईजचा, मग साडेनऊ इंच शिलाई मार्जिन दीड इंच. आणि आता आपण मापे टाकूयात. आता आपलं इकडचं जास्त कमरेकडली साईड असते ती तीन इंचाची ठेवायची आणि समोरील काच बटन पट्टीची असते ती साडेतीन इंचाची ठेवायची. ठेवल्याच्या नंतर आता आपण इथंही तीन इंचावरती मार्क करायचा आहे, बॉक्स बनवायचा आहे. आणि क्रॉसपट्टीला मग आपण हे वर्धा वरती अर्धा इंच घात ठेवलेला आहे, तर अशा अशा पद्धतीने कर्वमध्ये आकार देऊन क्रॉसपट्टीला आकार द्यायचा आहे. त्यामुळे तुमची क्रॉसपट्टी आहे ती परफेक्ट येते. अशा पद्धतीनं क्रॉसपट्टी ही तुम्ही कट करायची आहे. बघा, यामध्ये जर ब्लाऊजमध्ये तुम्हाला मी तुम्हाला इथं संपूर्ण पाठीमागच्या आणि पुढच्या भागाची कटिंग करून दाखवलेली आहे, डायरेक्ट कटोरी वाढवलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा. आणखीन जर काही प्रश्न असतील किंवा दुसऱ्या साईजचे व्हिडिओ पाहिजे असतील त्याबद्दल काय असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, त्याचे उत्तर देण्याचा मी नक्की तुम्हाला प्रयत्न करेन. ह्यामध्ये आपण काय काय बदल केलेले आहे तेही मी तुम्हाला स्पष्टपणे एकदम सविस्तर माहितीसह सांगितलेलं आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.